Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून, how to speak in English. यासाठी मी आपणास छोटे छोटे सेंटेन्स देत आहे. ते सेंटेन्स कसे तयार होतात हे सुद्धा तुम्हाला शिकवत आहे. त्याची काळजीपूर्वक तुम्ही प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I am a doctor. I am a doctor. I am a doctor. Me doctor आहे. मी डॉक्टर आहे. Second sentence, you are a doctor. You are a doctor. तुम्ही डॉक्टर आहेत. तुम्ही डॉक्टर आहेत. You are teachers. You are teachers. तुम्ही शिक्षक आहेत. तुम्ही शिक्षक आहेत. Number 4, he is a doctor. He is a doctor. तो डॉक्टर आहे. तो डॉक्टर आहे. He is a doctor. तो डॉक्टर आहे. She is a doctor. ती डॉक्टर आहे. She is a doctor. ती डॉक्टर आहे. We are a players. आम्ही खेळाडू आहोत. We are players. आम्ही खेळाडू आहोत. आम्ही खेळाडू आहोत.
They are farmers. ते शेतकरी आहेत. They are farmers. ते शेतकरी आहेत. आहेत. Boys are very good. मुले फार चांगली आहेत. मुले फार चांगली आहेत. Rama is a good doctor. Good doctor. Rama चांगला डॉक्टर आहे. Radha is a good dentist. Radha चांगली दंतवैद्य आहे. आहे. तर या वाक्ये आपण ॲम, is आणि आर यापासून कसे बनलेले आहेत तर ते मी आपणास सांगितलेले आहेत. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.